नमस्कार मंडळी, तर अचानक पाहुणे घरी आले आणि घरात काहीच भाजीपाला शिल्लक नसेल तर बनवा हा चमचमीत झणझणीत तोंडाला चव आणणारा पदार्थ. असा पदार्थ आजपर्यंत कोणीही बनवला नसेल आणि खाल्ला देखील नसेल. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आपण आता हे भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा लाल तिखट घालायचंय आणि पाव चमचा हळद घालूया. आता हे बेसन पिठामध्ये घातलेलं सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचंय. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय आणि याचं सरसरीत मिश्रण तयार करून घ्यायचंय. पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच घालायचंय. याला चांगलं मिक्स करून घेऊया. यामधल्या सगळ्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्यात. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, असं सरसरीत मिश्रण आपलं बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे मिश्रण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्याचबरोबर एक चिरलेला टोमॅटो घालूया. त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर अर्धा इंच आलं घालूया. त्यानंतर 4 ते 5 काजू यामध्ये घालायचे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालूया. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मस्त असं बारीक वाटण करून झालेलं आहे. आता हे वाटण करत असताना यामध्ये आपण थेंबभरही पाण्याचा वापर केला नाही. कांदा आणि टोमॅटो याचा जो ओलसरपणा होता ना त्यामध्येच आपलं हे बारीक वाटण करून झालेलं आहे. हे बघा, आता हे देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर 2 चिरलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर 5 ते 6 कढीपत्त्याची पानं यामध्ये घालूया. त्यानंतर ही फोडणी आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. फोडणी आपली चांगली मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचं आहे. आता हे घातलेलं वाटण आपल्याला तेलामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
वाटण आपल्या तेलामध्ये चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. 1 चमचा काळा मसाला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालूया. पाव चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा गरम मसाला आणि त्यानंतर पाव चमचा हिंग यामध्ये घालायचा आहे. आता हे घातलेले सगळे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा मसाला तेल सुटेपर्यंत चांगला परतून झालेला आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला 2 ते 2.5 ग्लास गरम पाणी घालायचंय. पाणी घालून झालं की यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय. आता हे छान मिक्स करून घेऊया. मीठ आपलं चांगलं मिक्स करून झालं की ह्या रश्श्याला मस्त अशी उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या रश्श्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. तर आज आपण ओल्या बुंदीची चमचमीत अशी भाजी बनवतोय. रस्साही आपला छान असा उकळलाय. आता यामध्ये आपण bundi पाडून घेऊया. त्यासाठी इथं मी अशा पद्धतीचा झाऱ्या घेतलेला आहे. हे बघा, आता यावर आपल्याला तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण घालायचंय. आता ही bundi पाडत असताना गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे, म्हणजे पाडलेली bundi तळाला बसणार नाही. आता चमच्याने याला प्रेस करत करत यामध्ये आपण bundi पाडून घेऊया. हे बघा, मस्त अशी bundi पडतीये. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या मिश्रणाची bundi पाडून घेऊया. तर इथे आपली सगळी bundi घालून झालेली आहे. हे बघा, आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला घातलेली bundi 4 ते 5 मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे.
तर मंडळी, आपल्या रेसिपीज बऱ्याच जणांकडे पोहोचत नाही, त्यामुळे तुम्हाला एक छोटीशी विनंती असेल की रेसिपी जेवढी शेअर करता येईल ना तेवढी जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत आणि यामध्ये घातलेली bundi मस्त अशी शिजलेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर इथे आपली चमचमीत चटपटीत ओल्या बुंदीची भाजी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.